नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे आम्ही परत यासाठी सांगतो आहोत की फार मोठं नॅरेटिव्ह अतिशय खोट्या पद्धतीनं कसं पसरवलं जातं आणि जर त्याला उत्तर द्यायचं असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष कृती करावी लागेल. आमच्यासारखे यूट्यूबवर ज्या पद्धतीनं एक वेगळा मुद्दा समोर ठेवतायत, वेगळा पक्ष समोर ठेवतायत, त्याला तुम्ही जोपर्यंत पाठिंबा देताल तेव्हाच आपल्याला ह्या नॅरेटिव्हचा पराभव करता येऊ शकेल. राजकीयदृष्ट्या ज्यांना कोणाला प्रत्यक्ष निवडणुकीत उतरून जे काही पराभव करायचा आहे कोणाचा, ते सहज शक्य आहे, तुम्ही ते प्रत्यक्ष मतदानानं करू शकता. त्याच पद्धतीने इथे जे एक खोटेपणा पसरवलं जात आहोत त्याचा जर पराभव करायचा असेल तर तुम्ही आमच्यासारख्या यूट्यूबरला सहकार्य करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे सांगायचं कारण म्हणजे आत्ताचा विषय तोच आहे. अतिशय खोटारडेपणानं Congress च्या प्रवक्त्या रागिणी नायक यांनी एक नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला आणि ते रजत शर्मासारख्या सजग पत्रकाराने कसं उलथून लावलं, सप्रमाण कोर्टामध्ये न्यायालयात आता केस केलेली आहे. आणि सगळ्यात पहिला जो फटका बसलेला आहे की तो हे सगळे ट्विट, हे सगळे Video तातडीनं डिलीट करायला सर्व उच्च न्यायालयाने रागिणी नायक, Congress ला, Congress चे प्रवक्ते पवन खेडा आणि जयराम रमेश याच्यासारख्या दिग्गजांना सांगितलेलं आहे. प्रकार फार साधा घडलेला आहे की जेव्हा निवडणूक निकालाची चर्चा चालू असताना इंडिया टी व्हीवरती रजत शर्मा त्याच्या अँकरिंग न करत होते, त्याचा एक भाग होते आणि Congress च्या प्रवक्त्यांनी नंतर अशी बोंब केली की यांनी मला शिव्या दिल्या, गाली दिली आणि प्रत्यक्षात रजत शर्माने जेव्हा दाखवलं ते सगळं फुटेज, त्याच्यामध्ये कुठंच शिवी नाहीये. रागिणी नायक शिवी दिली का म्हणतात आणि हिने पत्रकार परिषद घेतली, रडापड केली आणि आपल्याला कसं शिव्या दिल्या असं सांगितलं. आता इथं चूप न बसता ज्या पद्धतीनं Congress हे एक नॅरेटिव्ह चालवतोय की मीडिया कसा विरोधात आहे, प्रत्यक्षामध्ये हे स्वतःच एका टूलकिटचा भाग आहेत. ह्यांनी जो बदमाशी केली, जी बदमाशी केलेली आहे ती देशविरोधामध्ये, संविधान विरोधी, लोकशाही विरोधी, असं आम्ही नेहमी सनातन विरोधी, आणि हा एक आंतरराष्ट्रीय अजेंडा आहे. त्याचाच एक छोटासा भाग म्हणजे हे Congress चे बदमाश प्रवक्ते आणि त्याला नेमकं रेड हँड पकडलं ते रजत शर्मा यांनी अधिकृतरित्या न्यायालयामध्ये खटला दाखल केला. आता अकरा जुलैला त्याची पुढची सुनावणी, शंभर कोटीचा दावा ठोकलेला आहे त्यांनी. तर पहिला जो झटका म्हणून मी म्हणतो की ह्यांना जेव्हा केव्हा बसला की कोणीतरी प्रत्यक्ष त्याच्या विरोधामध्ये कृती केली, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही कृती करा. एक साधा मुद्दा होता आमचा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतल्या मतदानाचा की इथं बडबड करणं वेगळं, त्या ठिकाणी मतदान ही कृती पाहिजे. आजही परत सांगतो की मतदान ही प्रत्यक्ष कृती तुम्ही करा, नुसतं तशाच पद्धतीने इथे सुद्धा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ही कृती करा. नुसती बडबड करून किंवा बऱ्याचदा सोशल मीडियावरती, फेसबुकवरती नुसतं रिकामपणानं काही एक प्रतिक्रिया द्यायची, त्यांना काही निष्पन्न होणार नाहीये.
जे नॅरेटिव्ह तुम्हाला स्वतःला प्रत्यक्ष पटतं ते आणि जे तुमचे त्याच्या विरोधात तुम्ही आहात ते, याच्या बाबतीमध्ये तुमची कृती हवी. रजत शर्मांनी जसं मीनाक्षी लेखींनी चौकीदार चोर हैच्या बाबतीमध्ये अधिकृतरित्या न्यायालयात जाऊन खटला दाखल केला आणि त्याच्यानंतर Congress चे डोळे उघडले, उघडले नाहीच पण त्यांना जो बसायचा झटका बसला. आताही काही मोजके लोक आणि विशेषतः ज्यांनी मतदान प्रत्यक्ष केलं ते, ह्या सगळ्यांनी मिळून प्राणपणानं मोठ्या जिकिरीनं हे सगळं लढवलं, म्हणून तर ते निदान जीवावर होतं ते शेपटावरती निभलं असं म्हणायची पाळी आहे. आणि काठावरचं का होईना पण बहुमत एन डी एला मिळून भाजपचं थोडं कमी झालं पण सरकार स्थापन झालेलं आहे. अन्यथा हे जे टूलकिट चालू होतं त्यांनी भाजपचा आणि एन डी एचा पराभव जवळपास केलेलाच होता. या रागिणी नायक यांच्या या सगळ्या प्रकरणातून परत एक समोर येत चाललेलं आहे की खोटं बोल पण रेटून बोल असं जे आपल्याकडे आहे ते अतिशय बारीक बारीक गोष्टी चालू आहे. पुन्हा पुन्हा लक्षात घ्या, ठरवून ठरवून काही Video आता मी त्यांचे नावही घेणं बंद करून टाकलेले, हे नेहमी पुढे गेलेले जातात, त्यांना प्रतिसाद दिला जातो, त्यांना फंडिंग केलं जातं आणि असा आव आणला जातो की यांना किती प्रचंड मोठा प्रतिसाद आहे. अगदी म्हणजे मला आश्चर्य तेव्हा वाटलं की जेव्हा स्वतःला बौद्धी बुद्धिवंत आणि विचारवंत म्हणून घेणारे पुरोगामी लिब्रांडू हे सुद्धा त्या अशा उठवळ जे परदेशात बसून भारताच्या विरोधात Video करणार त्यांच्या व्हिडिओचे रेफरन्स द्यायला लागलेत. अपेक्षा कशी असते की जो अभ्यासक आहे त्याने स्वतंत्रपणे ग्रंथ वाचलेले असतील किंवा जो काही तर्क मांडलेला असेल किंवा जो काही आकड्यांचा आधार घेतला असेल तो समोर ठेवावा. तुम्ही जेव्हा ज्याला कुठला शेंडा बुडखा नाहीये अशा लोकांची Video पण त्याचा संदर्भ म्हणून वापरतात तेव्हा तुमची पातळी कळते आणि तुम्ही एका आंतरराष्ट्रीय टूलकिटचा हिस्सा कसा आहात ते लक्षात येतं. तुम्ही बघा, आजही मी तुम्हाला सांगतो म्हणजे ह्या रागिणी नायकच्या प्रकरणातून ह्या सगळ्या गोष्टी कशा समोर येत चाललेल्या आहेत ते तुम्ही संपूर्ण आता नीट सगळी आकडेवारी हाताशी आलेली आहे. ठरवून ठरवून एखाद्या बूथवरती एक मतदान पूर्णच्या पूर्ण एका बाजूला कसं काय जातं, म्हणजे इतकं ब्रेन वॉशिंग कसं काय केलं गेलेलं आहे. लाभार्थीमध्ये स्वतःच्या लोकसंख्येच्या दीडपट ज्या मुसलमानांना फायदा झाला, ज्या ज्या सरकारी योजना आहे मुसलमानांची जी लोकसंख्या पंधरा सोळा सतरा टक्के आहे आणि ह्या लाभार्थींच्या यादीमध्ये त्यांचे जे काय लाभार्थी आहेत त्यांचे जर प्रमाण काढलं तर ते जवळपास अठ्ठावीस एकोणतीस बत्तीस टक्क्यापर्यंत गेलेले. तुम्हाला तुमच्या लोकसंख्येच्या दीडपट दुप्पट इतका फायदा झालेला असताना सुद्धा तुम्ही केवळ हे एक नॅरेटिव्ह चालू आहे म्हणून सगळेच आम्ही उलट एवढं होऊ नये असं मी म्हणणार नाही की ईव्हीएम मॅनेज झालेलं आहे म्हणून. मी असं म्हणतोय की ह्या लोकांच्या डोक्यामध्ये इतकं विष भरवलं गेलं, मुसलमानांच्या डोक्यामध्ये, दलितांच्या डोक्यामध्ये आणि काही काही ठिकाणी जातींमध्ये, जसं Maharashtra मध्ये मराठा, की ठरवून ठरवून हे केलं गेलं आणि त्याच्यामुळं तुम्हाला दिसेल की काही बूथवरती पूर्णपणे टिल्ट एका बाजूला मतदान गेलेलं आहे.
असं कसं झालं? आणि समजा जर सर्वसामान्यपणे संपूर्ण भारतामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये नाराजी असली असती तर समप्रमाणामध्ये ती दिसायला हवी होती ना. फक्त पॉकेट्स पॉकेट्समध्ये असं कसं काय होतं? उत्तर प्रदेशमध्ये दिसतं आणि मध्य प्रदेशमध्ये का दिसत नाही? राजस्थानच्या अर्ध्या भागात दिसतं आणि अर्ध्या भागात का दिसत नाही? गुजरात परत पुन्हा त्यांच्या बाजूने कसं काय जातं? किंवा कर्नाटकामध्ये बघा किंवा दक्षिणेमध्ये सुद्धा ज्या ठिकाणी कधीही प्रभाव नव्हता त्या ठिकाणी मतं कशी काय मिळतात? आणि इतकं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा मागच्या निवडणुकीत पडलेली मतं आणि ह्या निवडणुकीमध्ये पडलेली मतं टक्केवारीतही फरक पडत नाही. उलट बाकीची म्हणजे एकूण वाढलेल्या मतदानातला एक मोठा हिस्सा परत भाजपकडे आलेला आहे. म्हणजे हे टूलकिट कसं आहे याचा तुम्हाला खात्री पडते. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोशल मीडियाचा वापर करून घेऊन खोटं पसरवण्याची जी ताकद आहे ती कुठपर्यंत असते माहिती आहे का? की जोपर्यंत समोरून उत्तर येत नाही. अंधेरा लाख रोशन हो उजाला फिर उजाला आहे असं जे म्हणतात त्याचं कारण ते आहे. कितीही प्रयत्न करो पण जेव्हा केव्हा कुठलंही सत्य ठामपणे उभं राहतं की ताबडतोब हे सगळे तोंड मागं पळून लपून पळायला लागतं. आता जी Congress ची गडबड उडालेली आहे, जी बदनामी नामुष्की समोर आलेली आहे, सगळे ट्विट आणि सगळे Video डिलीट करायची, जयराम रमेश सारखे बुद्धिमान लोक आहेत, पवन खेडा हे काय असे साधे माणसं नाही आहेत, त्यांच्याकडे अशी गँगच्या गँग होती तथाकथित विचारवंत बुद्धिवंतांची. ही सगळी गाडग्या मडक्याची उतरंड धडाधड धडाधड कोसळली कसं काय? तर त्या एका खोट्याच्या वरती हे सगळं रचलेलं होतं आणि कोणीतरी एक Rajat Sharma किंवा मीनाक्षी लेखी तेव्हा किंवा त्या सुरतच्या न्यायालयामध्ये खटला दाखल केलेला किंवा आपल्याकडे भिवंडीच्या न्यायालयात खटला दाखल केला, एक कोणीतरी ठामपणे उभं राहतं आणि ते आधार काढतं की धाड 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 हे सगळं कोसळतं. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला परत विनंती करतो आहोत, तुम्ही सत्याच्या वस्तुस्थितीच्या आणि तुमच्या सत्सत विवेकाला जागे राहा. आम्ही सांगतोय म्हणून ऐकू नका, फक्त दुसरं कोणी काही सांगतंय म्हणून ऐकू नका, हेच आमचं म्हणणं आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. रजतचा शुभ्र चमकला रंग, काँग्रेसींचे ढोंग उघडे हो. रडगाणे गाते नाटकी रागिणी, मीडिया अंगणी ओरडून. पप्पूला करूया म्हणती नायक हो खलनायक स्वतःच हे. उच्च न्यायालय देऊनी दणका तोडला मणका काँग्रेसींचा. पप्पूच्या स्तुतीची कोणतीही नशा स्वतःचीच दशा करविती. बदनामीचा हा चालला खटला रजत खेटला कायद्याने. कांत ओळख आहे नॅरेटिव्ह नीट आहे टुलकिट देशद्रोही आहे टुलकिट देशद्रोही. हे एक टूलकिट आहे हे लक्षात घ्या. हे ठरवून ठरवून केलं जात आहे आणि हे करणार, हे वारंवार करणार. किंवा तुम्ही आत्ताच आता हे सगळ्या रविवारच्या पुरवण्यांमधून ह्या सगळ्या लिब्रांडूंचे लेख यायला लागले. आता मी इथून पुढे त्यांचे नाव घेणं बंद करतो.
तुम्ही जरूर ते वाचा आणि काय नॅरेटिव्ह हे सेट करू पाहताय तुमच्या लक्षात येऊ शकेल. हे ठरवून ठरवून त्या फुटलेल्या फुग्यामध्ये काँग्रेसी नेतृत्वाच्या पप्पू राहुल गांधीच्या फुग्यात हवा भरू हवा भरू पाहतायत. यांना राहुल गांधीबद्दल प्रेम नाहीये. हे तेच लिब्रांडू पत्रकार आहेत जे असं म्हणले होते एकेकाळी की Congress मरायला पाहिजे म्हणून, यांचेच वाक्य आहेत हे. हे सगळे आता पुन्हा उलटून Congress च्या बाजूने उभे राहतात. यांना Congress बद्दल प्रेमही नाही, काहीच नाही. यांना फक्त ही व्यवस्था खेल बिगाड सकने की ताकद ज्याला म्हणतात ना, म्हणजे एक अशी ती विकृत अशी मनोवृत्ती असते की त्याला सगळा सत्यानाश करून टाकायचा असतो. त्याला काय पाहिजे असं काही नाहीये. पूर्ण संपूर्ण निवडणुकामध्ये मी अजूनही चॅलेंज करतो, कोणीही मला या सगळ्या विरोधी पक्षांच्या प्रचारातून असं सूत्र दाखवून द्यावं की ज्यांनी काही देशाच्या विकासाचे मुद्दे मांडलेले आहेत. यांनी कोणीही यांच्या सगळ्या भाषणातून देशाच्या विकासाची ब्लूप्रिंट मांडलेली मला दाखवून द्यावं. यांनी कोणीही त्यांच्या आधिपत्याच्या खाली असलेल्या राज्यांमध्ये वेगळी काही योजना राबवून प्रत्यक्ष त्याचे परिणाम कसे आलेत हे दाखवून दिलेले काहीच नाही. यांचा सगळा प्रचार नकारावरती आहे, यांचा सगळा प्रकार विध्वंसावरती आहे, यांचा सगळा प्रचार जो आहे ठरवून ठरवून फक्त यांना विरोध करणे इतकाच आहे. त्याच्यामुळे एका मर्यादेपर्यंत यांना यश मिळालं, पण हे पूर्णच्या पूर्ण कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों से रहा है दुश्मन दौरे जहां हमारा, हे जे म्हटलेलं ना भारताच्या बाबतीमध्ये ते तशाला तसंच सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या बाबतीमध्ये लागू पडतं. यांनी इतका प्रयत्न केला, इतकं टूलकिट वापरलं, तरीही हे सत्ता बदलू शकले नाहीत, सत्ता परिवर्तन करू शकलेले नाहीत. त्याच्यामुळे लक्षात घ्या, अशा कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका. इथेच थांबूयात. धन्यवाद.